जिल्ह्याचे अध्यक्ष बारक्याशेठ बने, त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्राचे सरचिटणीस प्रशांत यादव साहेब, महिला अध्यक्ष कोतावडेकर, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज विशेष पत्रकारांशी बोलण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे. तुम्हाला जे निमंत्रण पाठवलं आहे ना, माझं नाव मी सांगितलेलंच आहे, म्हणजे बबन कनावजे. मी राष्ट्रवादीचा सरचिटणीस आहे. वयाच्या 18व्या वर्षापासून पवार साहेबांबद्दल कायम इकडे तिकडे न जाता मुंबईमध्ये नगरसेवक होतो, गटनेता होतो आणि अशा प्रकारे काम केलेलं आहे. आणि आज रत्नागिरीचा 4 वर्ष मी निरीक्षक म्हणून काम करतो आहे. आपल्याला माहितीच आहे की 2 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रात लागत आहेत. त्याच्या निमित्ताने सर्वच पक्षांची तयारी सुरू आहे. महाराष्ट्रात तर 2 आघाड्याच आहेत, महाविकास आघाडी आहे, महायुती आहे आणि त्यांच्या माध्यमातून जी प्रचार यंत्रणा राबवलेली जाते सर्वत्र, तशीच या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील आम्ही तयारी करतो आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की रत्नागिरीत मागच्या 2019मध्ये जर पाहिलं असेल तर त्यावेळच्या वेळच्या आघाडी आणि युती अशी त्यावेळेला युतीमधून शिवसेना होती आणि त्यांचे 4 आमदार या रत्नागिरी जिल्ह्यात निवडून आले होते. आघाडीतून आमचे 1 आमदार निवडून आले होते आणि असे रत्नागिरी जिल्ह्यात विभागणी झाली होती. या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून आले होते. आणि म्हणूनच आताचं ज्या घटना घडलेल्या आहेत मागच्या 2-2.5 वर्षामध्ये, पहिल्यांदा काही लोक शिवसेनेतून बाहेर पडले, त्यांनी एका कारणामुळे ते तिकडे गेले आणि मागच्या वर्षी आमच्यामधून काही लोक बाहेर गेले, 40-40 लोक आमदार अशा तऱ्हेने बाहेर पडलेले आहेत. परंतु असं असताना देखील लोकसभा जी झाली नुकतीच, त्या लोकसभेमध्ये जर पाहिलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या दिशेनेच कल दिसतोय. ज्या रत्नागिरीमध्ये आपण आहेत तर रत्नागिरी जिल्ह्याचं जरी आपण पाहिलं, जरी या ठिकाणी आमचे उमेदवार पराभूत झाले असले तरी रत्नागिरी जिल्ह्यातल्या 5ही विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने अतिशय चांगली अशी आघाडी घेतलेली आहे.
आणि म्हणूनच आता आम्हाला ज्याप्रमाणे अजून तिकीट वाटप झालेलं नाही, शेवटी आमची महाविकास आघाडी आहे आणि त्या आघाडीच्या माध्यमातून आघाडीचे नेते ज्यावेळेस निर्णय घेतील त्याच्यानंतर सर्वत्र उमेदवार जाहीर केले जातील. असं असलं तरी देखील या जिल्ह्यामध्ये पाचही विधानसभा मतदारसंघातली तयारी आम्ही करतोय, आमचे कार्यकर्ते करतायत, जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, महिला, युवक, सेवादल किंवा इतर सगळं अल्पसंख्याक या माध्यमातून आम्ही या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संपूर्ण तयारी करतोय. आणि विशेष लक्ष जर शेवटी काही झालं तरी महाविकास आघाडीमध्ये आता शिवसेना पक्ष सामील आहे आणि त्याच्यामुळे पूर्वी 4 शिवसेनेकडे होते, आमच्याकडे असलं, त्या माध्यमातून आम्ही विशेष तयारी जो आमचा मतदारसंघ आहे त्या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात तयारी करतोय. आणि आपल्या सर्वांना माहितीच आहे की ही जी तयारी सुरू आहे त्याच्यामध्ये कुठेतरी एक संभ्रम निर्माण केला जायचा की पवार साहेबांचं आणखी कुणाला आशीर्वाद आहे का दुसऱ्या उमेदवारांना, असा संभ्रम काही वृत्तपत्र, प्रसारमाध्यम असतील किंवा सोशल मीडियामध्ये मध्यंतरी 1-1.5 महिन्यापूर्वी सुरू झाला होता. त्यावेळेस अनेक कार्यकर्ते पवारसाहेबांना भेटायला मुंबईमध्ये आले होते, मुंबईत भेटले. त्यावेळेस पवारसाहेबांनी येतो सांगितलं होतं, परंतु मध्यंतरी पावसामुळे त्यांचा तो दौरा रद्द झाला आणि आता पवारसाहेब आवर्जून या संगमेश्वर चिपळूण मतदारसंघातील लोकांना भेटण्यासाठी आपल्या इकडे येत आहेत. आपल्या वृत्तपत्रामध्ये देखील मी आज वाचली ती बातमी, तर त्याची सत्यता सांगण्यासाठी मी इथे आलेलो आहे. खास पवारसाहेब हे सोमवारी या चिपळूणमध्ये सभा घेणार आहेत. शेतकरी, कामगार, मजूर किंवा इतर मच्छीमार यांच्याशी ते संवाद साधणार आहेत. त्यासाठी त्यांची सोमवारी सकाळी 11 वाजता सावरकर उद्यान जे आहे आपले तिथे जाहीर सभा होणार आहे आणि ते अगोदरच्याच रात्री इकडे येऊन थांबणार आहेत. आणि नंतर 2-3 कार्यक्रम आमचे आहेत, भाईंच्या घरी भेट असेल किंवा इतर डेअरीला भेट असेल किंवा आमचे इतर काही कार्यक्रम आहे ते आम्ही तुम्हाला देणारच आहेत. तर एवढं सांगण्यासाठी मी आलेलो आहे. आपल्याला जर या निमित्ताने काही बोलायचं असेल तर आपण
की महाविकास आघाडीच्या ह्याच्यासाठी येणार आहे का फक्त राष्ट्रवादीसाठी येणार आहे?
बघा, निवडणूक आहे ती महाविकास आघाडीच्याच वतीने लढणार जाणार आहे. त्याच्यामुळे जरी आमच्यासाठी आले किंवा उद्या दुसऱ्या पक्षाचे आले जरी, उद्धव साहेब ज्या वेळेला आलेले त्यावेळेस देखील तुम्ही पाहिलं असेल आमच्या पक्षाचे लोक त्यांच्या व्यासपीठावर होते. त्याच्यामुळे पवार साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आणि या ठिकाणी आमचा पूर्वी आमदार आहे, तेथील लोकांशी संपर्क साधण्यासाठी पवारसाहेब इथे येणार आहेत.
नाही, मुळात मला विचारायचं आहे की महाविकास आघाडी म्हणून तुम्ही लढणार आहात.
हां, महाविकास
हां, पण तुम्ही म्हणताय जिल्ह्यात आम्ही तयारी केलेली आहे, सुरू केलेली आहे, तर ते आता चिपळूण संगमेश्वर मतदारसंघासाठी येत आहेत की संपूर्ण जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीतल्या काही इतर जागांच्या पक्षांच्या म्हणजे तुमच्या मित्रपक्षांच्या जागांसाठी सुद्धा ते येणार आहेत.
पवारसाहेब इथे आल्यानंतर आम्ही मित्रपक्षांच्या नेत्यांना सुद्धा व्यासपीठावर बोलवणार आहेत आणि ते जे भूमिका मांडणार ती महाविकास आघाडीचीच भूमिका आहे. पण आम्ही त्यांना खास हा मतदारसंघातल्या लोकांनी आग्रह धरला की जो संभ्रम निर्माण होतो आहे की आम्ही तिकडे गेलो तरीसुद्धा साहेबांचा आशीर्वाद आम्हालाच आहे, असा प्रकार काही लोक करतात, ते निरसन व्हावं या हेतूने. आणि पवारसाहेब बरीच वर्षे इकडे आले नाहीत. मला वाटतं 2018 साली त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती, कुठे ते सावर्ड्यामध्ये, म्हणजे त्याच्यानंतर आलेले मला लक्षात नाही तसे किंवा हां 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 आले होते.
नाही, तिवरे धरणाच्या वेळेला.
पण आता हे म्हणजे 5 वर्षात तरी हे 19च्या विधानसभेनंतर आलेले नाहीत इकडे, त्याच्यामुळे कदाचित आवश्यकता लागली नसेल. पण आज पक्षाच्या इथल्या कार्यकर्त्यांना वगैरे असं म्हणणं आहे, इथल्या चिपळूण संगमेश्वरमधल्या लोकांशी खास संवाद साधण्यासाठी तुम्ही या. त्यानिमित्ताने आता आम्ही सगळ्या जिल्ह्यातलं, आता आमचे कुमार शेट्टी आहेत नेते, ज्येष्ठ नेते आहेत, रत्नागिरीहून खास आलेत, संपूर्ण जिल्ह्यातले लोक इकडे आलेत, ते येतील. परंतु ही जी सभा असेल किंवा याच्यामध्ये चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातीलच लोकांना आम्ही बोलवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आमच्यात कुठेही महाविकास आघाडीमध्ये असा काही वादविवाद असा काही नाही. जे
ही सभा फक्त राष्ट्रवादी आहे की कसं?
राष्ट्रवादी, ही सभा फक्त राष्ट्रवादीची आहे. राष्ट्रवादी म्हणजे महाविकास आघाडीतले एक पक्ष आहे,
नेत्यांना बोलवलं जाणार.
आम्ही त्या नेत्यांना बोलवणार सगळ्या.
त्यांचे जिल्हा प्रमुख आहेत.
यावेळी उमेदवारी जाहीर करणार का चिपळूण संगमेश्वरची?
नाही, आमच्या हातात नाही ना उमेदवारी जाहीर करणं.
साहेबांना विचारा. नाही, पण एक लक्षात
नाही जाहीर.
हा
घ्या की जानेवारीमध्ये जेव्हा प्रशांत यादवांचा पक्षप्रवेश झाला त्यावेळेला प्रांताध्यक्ष जयंत पाटलांनी त्या पद्धतीची सुतोवाच केली होती आणि तसं काम करायला लागण्याच्या सूचना केल्या होत्या.
हां बरोबर.
त्यावेळेला आघाडीचा पुढचा आमचा उमेदवार म्हणूनच त्यांच्याकडे पाहिलं जात होतं,
उमेदवार म्हणून त्यांनी पहिल्याच दिवशी जाहीर केले की आमचे राष्ट्रवादीचे उमेदवार असतील.
जाहीर केलं होतं. अजून काय वेगळं तशा पद्धतीचं काय आहे?
बघा, ज्या वेळेला त्यांनी जाहीर केलं त्या प्रक्रियेत मी स्वतः सहभागी होतो. ती सभा जी घेतली त्या सभेला पवारसाहेब होते, जयंत पाटील साहेब होते, इकडची सगळी लोकं आली होती आणि त्यावेळेला प्रशांत यादव यांचा प्रवेश केला. आमच्या पक्षाच्या वतीने, आमच्या पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने उमेदवार आमचे प्रशांत यादव आहेत. पण मी हे सांगतो तुम्हाला, कारण तुम्ही का आता जाहीर कराल याने उमेदवार असं नाही, आम्हाला महाविकास आघाडीकडून ही जागा वाट्याला आल्यानंतरच त्या उमेदवाराची घोषणा केली जाईल. आता आम्ही कुणाला कुठेच अधिकार दिलेला नाही. आमच्या पक्षाचे काही उमेदवार आम्ही फिक्स केलेले आहेत, शिवसेनेने त्यांचे उमेदवार फिक्स केलेले आहेत. परंतु असं सुद्धा असू शकते ना, शिवसेना उद्धव बाळासाहेबांची जी शिवसेना आहे, उद्धव ठाकरे साहेबांची, त्यांच्यातले सुद्धा काही इच्छुक असू शकतात, इथे काँग्रेसचे इच्छुक असू शकतात.
जिथे आमचे आमदार आहेत, त्यांचे आमदार आहेत, तिथे आमच्या इकडे सुद्धा दापोलीमधून काही लोकांनी फॉर्म भरलेत, आमच्या प्रदेशला रत्नागिरीतून काही लोकांनी फॉर्म भरलेत. त्याच्यामुळे ज्या वेळेस महाविकास आघाडीची बैठक होईल त्यावेळेला आमच्या पक्षामध्ये दुसरा फॉर्म किंवा इथे कोणी इच्छुक वगैरे कोणी नाही. आम्ही चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि जिल्ह्यातल्या देखील सगळ्या नेत्यांनी मिळून या मतदारसंघासाठी एकच नाव आम्ही इच्छा व्यक्त केली आहे.
नाही, पण तुम्ही असं का नाही सांगत की जरी कोणी मागितलं तरी ह्या जागेवर आमचा हक्क आहे, आम्ही ते सोडणार नाही.
ते बोलतील ना सर.
नाही नाही, असं नव्हे, तुमची हक्काची जागा आहे ना ही.
नाही, असं सोडणार नाही आम्ही कसं.
नाही, असं आहे ना की तुम्ही 40 त्यांचे गेलेत, शिवसेनेचे 40 आमचे गेलेत, पण तुम्हाला कुठेतरी 2-3 असे दिसतील त्यांनी तिकडे काय म्हणजे असताना सुद्धा घेतले नाहीत. कधी मुंबईत काँग्रेस अदलाबदली करते, शिवसेना काँग्रेस. पण हा शेवटी असा आहे ना, पक्षश्रेष्ठींचा अधिकार आहे. जोपर्यंत आमचे नेते पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, राहुलजी असतील, हे सगळे बसून निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही जाहीर करणार आहेत. पण आता कमीत कमी तुमच्यासारखे पत्रकार आहेत इथे सगळे ज्येष्ठ दिसतात इकडे, त्यांनी समजून जायला पाहिजे या गोष्टी काही.
ठीक आहे.
आम्ही तोंडाने कशाला सांगायला पाहिजे ना.
कनावजे साहेब, तुम्ही सगळं बॅलन्सिंग करून सांगताय, परंतु काही दिवसापूर्वी माजी खासदार विनायक राऊत इथं आले होते आणि त्यांनी त्या दिवशी पत्रकार परिषदेत सांगितलं की शिवसेनेचा इथला आमचाही हक्क आहे, आमचा दावा या मतदारसंघावर आहे.
मग सांगू, त्यांनी सांगितलं, मी अगोदर सांगितलं ना, सगळे आम्ही सुद्धा मागतोय काही, आम्ही सुद्धा बोलतोय, दापोली आम्ही मागतोय,
मागणं काम आहे.
नाही, तुम्ही जे
रत्नागिरी
नाही, ते जसे आम्ही काय म्हणतो की ते जसे ठाम सांगताय तसं तुम्ही त्यांच्याकडे
आता सांगितलं ते अजून जागा वाटप झालेलं नाही.
आता एक
मागा.
बघा.
एक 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 लक्षात घ्या, 5 सीट ज्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहेत त्यापैकी ज्या सिटिंग आहेत त्यातल्या 4 सेनेच्या आहेत आणि 1 राष्ट्रवादीचा आहे.
अरे कोण आहे?
त्यामुळे जिल्ह्यामध्ये फक्त एकच राष्ट्रवादीची सीट असल्यामुळं आम्ही आग्रही आहोत की ती आम्हाला मिळायला पाहिजे.
बरोबर. हा, म्हणजे हे
बरोबर राजकीय उत्तर दिलं त्यांनी.
समजलं? आणि त्यामुळं श्रेष्ठींवर अंतिम निर्णय ठेवला आहे आम्ही. उद्या जर श्रेष्ठीला वाटलं की नाही ते आम्हाला दुसऱ्याला द्यायचं आहे, आम्ही त्याचं काम करू.
बरोबर उत्तर दिलं राजकीय.
काय राजकीय
तर तुम्ही आहेत की नाही पत्रकार, जिथे पवार साहेब जाणार, आज पवार साहेब इतक्या ह्या वयात काम करतायत, त्यांना काय त्याच्यात हे वाटत नाही, असं आपणच बोलतो वय झालं वगैरे, पण जिथे पवार साहेब आता ह्या काळात वेळ कमी आहे, वेळ कमी आहे, ते ज्या ठिकाणी सभा घेणार ते आता तुम्ही समजायला पाहिजे ना ते का सभा.
हो, ते समज फिरतायत फिरतायत जातायत. हो हो, आम्ही समजलेलं हो,
मग विषय मग
आम्ही समजलेलं
पण तुमच्या तोंडातून बाहेर पडायला पाहिजे
आम्ही कशाला,
तुम्ही सांगताय.
म्हणून आम्ही सांगतोय हो.
आम्ही आग्रह धर ज्या ठिकाणी आहे ना तिथे आग्रह धरून वगैरे सगळं झालेलं आहे, पण आताच कशाला.
आमच्या तोंडातनं का बदलत आहे?